नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश. काल आपला पहिला अध्याय संपला, आज आपण दुसरा अध्याय पाहणार आहोत. या अध्यायात सावर्णी मनूची उत्पत्ती आणि येणारे पुढचे सात मन्वंतराचे मनु, मनुपुत्र, देवता, इंद्र आणि सप्तर्षी यांचं वर्णन आहे. श्री मैत्रेय म्हणाले, हे विप्रर्षे, आपण मला सात झालेल्या मन्वंतरांची कथा सांगितली. आता पुढे येणाऱ्या मन्वंतरांचं सुद्धा आपण वर्णन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. श्री पराशर म्हणाले, हे मुने, विश्वकर्माची मुलगी संज्ञा ही सूर्याची पत्नी होती. तिच्यापासून मनु, यम आणि यमी अशी तीन संतानं त्यांना झाली, म्हणजे तीन मुलं झाली. कालांतरामध्ये पतीचं तेज सहन न झाल्यामुळे संज्ञाने काय केलं, छायाला म्हणजे आपली सावली तिच्यासारखीच आपल्या पतीच्या सेवेमध्ये नियुक्त केलं आणि ती तपश्चर्या करायला वनामध्ये गेली. सूर्यदेवाने तिलाच संज्ञा समजलं आणि छायापासून त्याला शनैश्चर, मनु आणि एक अशी तीन मुलं झाली. एके दिवशी जेव्हा छायारूपी संज्ञेने अतिशय रागावून आपला जो सावत्र मुलगा म्हणायचं किंवा संज्ञेचा मुलगा यम, त्याला शाप दिला आणि सूर्य आणि यमाला असं समजलं की अरे ही तर म्हणजे संज्ञा नाही, दुसरीच कोणीतरी आहे. तेव्हा छायाच्याकडून त्यांनी सगळं रहस्य जाणून घेतलं आणि सूर्यदेवाने समाधिस्थ होऊन बघितलं की संज्ञेने एका घोडीचं रूप धारण केलं आहे आणि ती वनामध्ये तपश्चर्या करत आहे. म्हणून त्याने पण काय केलं की अश्वाचं रूप घेतलं आणि तिच्याशी त्यांनी समागम केला आणि त्याच्यापासून तिला दोन मुलं झाली, म्हणजे जुळी मुलं झाली, ते अश्विनी कुमार. आणि रेतस्राव झाल्यानंतर पुन्हा रेवंताचा जन्म झाला. म्हणजे दोन्ही अश्विनी कुमार आणि रेवंत ही पण सूर्याची मुलं झाली. पुन्हा भगवान सूर्याने संज्ञाला सांगितलं की तू तुझी पहिलं स्थान घे. त्याप्रमाणे ती आली आणि विश्वकर्माने त्याचं तेज शांत केलं, कारण संज्ञाला ते सहन होत नव्हतं म्हणून. विश्वकर्माने त्याचं तेज कसं कमी केलं, तर एक यंत्रावरती त्याला चढवून त्याचं तेज त्यांनी छाटलं. पण म्हणजे ग्राइंडिंग केलं आणि त्याच्या तेजाचं फक्त एक अष्टमांशच त्यांनी तेज क्षीण करू शकला तो. म्हणजे त्याच्यानंतर मी मध्ये दुसऱ्या ग्रंथामध्ये असं वाचले की त्याचे जे तेजाच्या ज्या ठिणग्या सगळ्या पडल्या विश्वकर्माने ते ग्राइंड केल्यानंतर, त्याच्यापासूनच सुदर्शन चक्र, गांडीव धनुष्य आणि शक्ती नावाचं ब्रह्माचं अस्त्र तयार केलं, असं मी दुसऱ्या ग्रंथामध्ये वाचले. असो. तर पराशर म्हणतात पुढे की हे मुनिसत्तम, सूर्याचे जे जाज्वल्य असं वैष्णव तेज विश्वकर्माने ग्राइंड केलं होतं, ते छाटलं होतं, ते आहे की इथे पण त्यांनी दिलं आहे की ते पृथ्वीवरती पडलं. त्या पृथ्वीवर पडलेल्या सूर्यतेजाने विश्वकर्माने विष्णू भगवंताचं चक्र, म्हणजे मगाशी मी सांगितलं ते सुदर्शन चक्र, नंतर इथं त्यांनी सांगितले शंकराचं त्रिशूळ आणि कुबेराचं विमान आणि कार्तिकेयाची शक्ती बनवली. आता इथे थोडा फरक आहे सांगण्यामध्ये, पण ह्या अशा प्रकारे त्यांनी ते तेजाचा उपयोग केला आणि अन्य देवतांची सुद्धा जी जी शस्त्र वगैरे आहेत त्यांनासुद्धा त्यांनी पुष्ट केलं. ज्या छाया नावाच्या संज्ञेपासून दुसरा म मनू झाला असं मग मगाशी जे वरती वर्णन आले, तर तो पुढचा म्हणजे त्याच्या आधीचा पण संज्ञापासून पण मुलगा झाला, त्याचं नाव पण मनू होतं. तो सवर्ण असल्यामुळे त्याला सावर्णी असं म्हटलं गेलं. हे महाभाग ऐक, आता मी त्या सावर्णी सावर्णी नावाच्या आठव्या मन्वंतराचं मी वर्णन करतो, जो जे मन्वंतर आता पुढे होणार आहे. हे मैत्रेय, हा सावर्णी त्यावेळेला मनु होईल पुढच्या वेळेला, ते त्यावेळेला सुतप, अमिताभ आणि मुख्य गणदेवता होतील. त्या देवतेंच्या प्रत्येक गणामध्ये वीस वीसचा समूह तयार होईल. हे मुनिसत्तम, आता मी त्याच्यामध्ये असणारे सप्तर्षी सांगतो. त्यामध्ये दीप्तिमान, गालव, राम, कृप, द्रोणपुत्र अश्वत्थामा, मा माझा मुलगा व्यास आणि ऋष्यशृंग हे सप्तर्षी होतील. आणि पाताळ लोकात राहणारा विरोचनाचा पुत्र बली हे विष्णू भगवंताच्या कृपेने त्यावेळचा इंद्र होईल. आणि सावर्णी मनूचा मुलगा विरजा, उर्वरिवान आणि निर्मोक हे त्यावेळचे राजे होतील.
हे मुने, नववा जे मन्वंतर आहे ते दक्ष सावर्णी होईल. त्याच्यामध्ये पार, मरीची गर्भ आणि सुधर्मा हे तीन देवगणांचे वर्ग होतील, ज्यामध्ये प्रत्येक वर्गात बारा बारा देवता होतील असतील म्हणजे त्यामध्ये. तसेच हे द्विज, त्यांचा नायक महापराक्रमी अद्भुत नावाचा इंद्र होईल. सवन, द्युतिमान, भव्य, वसु, मेधातिथी, ज्योतिष्मान आणि सत्य हे सात सप्तर्षी त्यावेळेला होतील. आणि धृतकेतू, दीप्तिकेतू, पंचहस्त, निरामय आणि पृथुश्रवा हे दक्ष सावर्णी मनूचे पुत्र होतील आणि त्यावेळेला ते राज्याधिकारी होतील. हे मुने, आता मी तुला दहावा मनू ब्रह्मसावर्णी त्याच्याबद्दल सांगतो. त्यावेळेला सुधामा आणि विशुद्ध नावाचे देवतांचे गणप्रमुख होतील. त्यांच्या गणामध्ये प्रत्येकी शंभर शंभर देवता असतील. महाबलवान शांती त्यांचा इंद्र होईल आणि जे सप्तर्षीगण होतील त्यांची नावं अशी असतील: हविष्मान, सुकृत, सत्य, तपोमूर्ती, नाभाग, अप्रतिमौजा आणि सत्यकेतू. त्यावेळेला ब्रह्मसावर्णीचे जे मनु त्या मनूचे जी मुलं आहेत ती सुक्षेत्र, उत्तमौजा आणि भूरिषेण असे त्याला दहा मुलं होतील. ते पृथ्वीचं रक्षण करतील. अकरावा मनू धर्मसावर्णी होईल. त्यावेळेला देवतांचे विहंगम, कामगम आणि निर्वाणरती असे तीन गण होतील. त्या प्रत्येक गणामध्ये तीस तीस देवता असतील आणि वृष नावाचा इंद्र होईल. त्यावेळेचे जे सप्तर्षी आहेत म्हणजे होणार आहेत त्यांची नावं निस्वर, अग्नितेजा, वपुष्मान, घृणी, अरुणी, हविष्मान आणि अनघ. आणि धर्मसावर्णीची जे ह्या मनूची जी मुलं आहेत त्यांची नावं आहेत सर्वत्रग, सुधर्मा आणि देवानिक. हे होणार आहेत म्हणजे अजून पुढच्या काळामध्ये. तर त्यावेळेला ते त्यावेळेचे राज्याधिकारी पृथ्वीपती असतील. आपण एकतीस बत्तीस श्लोकापर्यंत आलो. धन्यवाद.